तर मित्रांनो, मागील व्हिडिओत आपण बघितलं की कशा प्रकारे कार्ला लेणी निर्माण झाली. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की पहा. तर आता आपण जात आहोत कार्लापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या लोहगडच्या दिशेने. आपली 3 भागांची एक छोटीशी मालिका सुरू आहे. यातील 3 ठिकाणं म्हणजेच कार्ला लेणी, lohgad आणि भाजे लेणी. यापैकी lohgad विषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
आत्ता मी मळवली स्टेशनला आहे, जे की रस्त्यात लागतं. आपल्याला जेव्हा lohgad किंवा विसापूरचा ट्रेक करायचा असतो तेव्हा जर तुम्ही ट्रेनने आलात तर ह्या स्टेशनला तुम्हाला उतरावं लागेल आणि जरी बाईकने आलात तरी हा रूल ओलांडून तुम्हाला पुढे जावं लागतं.
इथून lohgad 5.5 kilometre अंतरावर आहे. इंद्रायणी पवनेच्या खोऱ्यात फिरताना lohgad विसापूर या जोड किल्ल्यांना वगळून चालतच नाही. त्यातच लोहगडाचे महत्त्व जास्तच. जोड, बेलाग बांधणी, वैशिष्ट्यपूर्ण भूरचना यामुळे lohgad दुरूनच आकर्षित करतो. लोहगडकडे जातानाच रस्त्यात आपल्याला भाजे लेणी पाहायला मिळतात, ज्याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रस्त्यात एक घाट लागेल जिथे भरपूर चढ आहे. इथे मात्र गाडी सावकाश चालवा, म्हणजे इतकी पण सावकाश नका चालू की गाडी परत उलटी खाली येईल, पण जरा जपूनच.
या बाजूला जो दिसतोय तो विसापूर किल्ला आहे डाव्या बाजूला, आणि माझ्या उजव्या बाजूला जो दिसतोय तो इकडे lohgad किल्ला आहे. आता मी लोहगडच्या पायथ्याशी जे गाव आहे तिथे आलोय. तर आता इथून ट्रेक सुरू करायचा आहे. इथेच पार्किंगला जागा आहे, तिथे आम्ही गाडी पार्क केलेत आणि ह्या इथून सुरू होतो लोहगडचा ट्रेक.
मागच्या व्हिडिओत आपण बघितलं कार्ला लेणी बघण्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागलं होतं. lohgad बघण्यासाठीही प्रत्येकी 25 रुपयांचं तिकीट काढावं लागतं.
काय खा रहे हो? मला द्या ना. तिखट आहे, तिखट लावलंय त्याला, आंबट आहे. इथून दिसतोय की किल्ला, म्हणजे झालं ना.
अरे ऋषा लय अजून वरती रे.
या या या, थकू नका, चालत राहा. पाणी पाहिजे का रणजित? ट्रेक सुरू केल्यानंतर थोड्याच वेळात किल्ल्याचा पहिला दरवाजा आपल्याला दिसतोय, तो म्हणजे गणेश दरवाजा.
गणेश, नारायण, हनुमान आणि महादरवाजा या अनुक्रमाने येणाऱ्या चार दरवाजांपैकी हनुमान तेवढा मूळचा, बाकी सर्व नाना फडणवीसांनी इसवी सन 1790 ते 1794 या कालावधीत बांधलेले. एकाच्या माथ्यावर दुसरा अशा रीतीने हे चारही दरवाजे रचले आहेत. प्रत्येकाला तटबुरुजांनी जोडलेले आहे. या तटबुरुजांवर फिरण्यासाठीही स्वतंत्र वाट ठेवली आहे. शत्रूवर मारा करण्यासाठी जागोजागी जंगी आणि खिडक्या ठेवल्या आहेत. हे अंगावर येणारे दरवाजे, लढाऊ तटबुरुज आणि त्यातून वळणा वळणाने वर चढणारा घडीव दगडांचा मार्ग, हे सारे पाहिले की मराठ्यांच्या या स्थापत्यकलेचे कौतुक वाटते. इसवी सन 1648 मध्ये शिवरायांनी इथल्या आदिलशाहीला हुसकावून लावत lohgad स्वराज्यात आणला आणि दुरुस्ती करत बुलंद केला. पुढे इसवी सन 1664 मध्ये सुरतेवरून आणलेली लूट याच बेळा किल्ल्यात सुरक्षितपणे उतरवली. लोहगडाचे हे महत्व जाणूनच मिर्झा राजे जयसिंग यांनी हा गड तहातून मुघलांकडे आणला. पुढे 5च वर्षांनी 13 मे 1670 रोजी मराठ्यांनी तो पुन्हा जिंकला. पायऱ्या चढत असतानाच आपल्याला हे पाण्याचे टाके पाहायला मिळतात.
Lots of.
इथेच एका विदेशी पर्यटकाशी नेहाने थोडी चर्चा केली. ते कोणत्या भाषेत काय बोलले हे त्यांचं त्यांनाच माहीत. किल्ल्याच्या फक्त दगड आणि भिंतींमध्येच नव्हे तर त्याच्या दरवाजांमध्येही त्याचे लढाऊ सामर्थ्य दिसून येते.
वरपर्यंत पायऱ्या पायऱ्याने चालत यावं लागेल. सगळ्यात वर आलोय आता.
गडावरून पवनेचे विशाल पात्र आणि त्यामागची तुंग तिकोणाची दुर्ग शिखरे खुणावतात.
विंचूकड्याच्या दिशेने जात आहोत. कालपासून पुणे परिसरात पाऊस सुरू झालाय, त्यामुळे सध्याचं वातावरण एकदम चांगलं आहे. हवा पण थंडगार सुटलेली आहे. वातावरणामध्ये एक प्रसन्नता आहे.
आता आपण गडाच्या पश्चिम टोकावर येतो. इथेच ती लोहगडाची लांब लचक सोंड आपल्या पुढ्यात येते. लोहगडावर येताना खालपासून ही सतत खुणावत असते. लोहगडाच्या भूरचनेतील हा आगळा वेगळा भाग. राजगडाला जशी सुवळ्या संजीवनी माची, तोरणाला जशी झुंजार बुधला माची, तसाच लोहगडाचा हा विंचूकडा विंचवाच्या नांगीप्रमाणे बोरघाटावर नजर आणि धाक ठेवणारा. आजचा हा बोरघाट सातवाहनांपासून व्यापारासाठी वाहता आहे. त्याच्या संरक्षणासाठीच lohgad विसापूर जोडीची निर्मिती झाली.
खायचंय काय?
ए चिक्की काढ ना माझ्या बॅगेतून.
अरे बॅग काढ की.
कुठं धुकं, कुठं काय.
मॅगी मसाला कुठं घालायचा? काहीच नाही माझ्याकडे. कोथिंबीर वड्या.
एकूणच या दोन्ही गडांच्या वाटचालीला आता 2000 वर्षे उलटून गेली. यानंतर चालुक्य, राष्ट्रकूट, यादव या राजवटीही गडाने अनुभवल्या आणि त्यानंतरचा यवनांचा गुलामीचा काळही सोसला.
दम धर जरा दम.
खाली गेल्यानंतर आपल्याला आणखी एका ठिकाणी जायचंय. आत बाहेर चला, आतून बाहेर.